नमस्कार शेतकरी बांधवांनो, साधी माणसं या आपल्या हवामान अंदाजामध्ये आपलं सहर्ष स्वागत. तर चला पाहूया आज राज्यातील आणि काही जिल्ह्यातील पावसाचं वातावरण कसं राहील. तर आज जोरदार अतिमुसळधार पाऊस हा कोकण विभाग आणि पश्चिम महाराष्ट्रातील अनेक जिल्ह्यामध्ये दिसून येईल. त्याच्यानंतर उत्तर महाराष्ट्र, मध्य महाराष्ट्र आणि विदर्भाच्या पूर्वेला हलक्या ते मध्यम स्वरूपाचा पाऊस आपणाला दिसून येत आहे. आज प्रामुख्याने मुसळधार ते अतिमुसळधार पाऊस हा सोलापूर, धाराशिव, लातूर, सांगली, बीड या जिल्ह्यात अतिमुसळधार खूप मोठ्या अशा प्रकारचा पाऊस आपणाला दिसून येईल. तर परभणी, नांदेड, हिंगोली, जालना, वाशिम, छत्रपती संभाजीनगर, अहमदनगर, बुलढाणा, यवतमाळ, अमरावती, जळगाव या जिल्ह्यामध्ये हलक्या ते मध्यम स्वरूपाचा पाऊस दिसून येईल. तसेच वर्धा, चंद्रपूर, भंडारा या जिल्ह्यामध्ये सुद्धा आपणाला हलक्या ते मध्यम स्वरूपाचा पाऊस दिसून येऊ शकतो. तसेच पुणे, सातारा, नाशिकचा पूर्व भाग तसेच धुळे जिल्ह्याचा काही भाग यामध्ये सुद्धा आज आपणाला हलक्या ते मध्यम स्वरूपाचा पाऊस दिसून येऊ शकतो. तसेच कोकण विभागात रत्नागिरी, रायगड, ठाणे, पालघर, सिंधुदुर्ग या कोकण विभागामध्ये सुद्धा आपणाला आज मुसळधार ते अतिमुसळधार पाऊस दिसून येण्याची दाट शक्यता आहे. तसेच विदर्भातसुद्धा आता पावसाला सुरुवात होईल. पूर्व विदर्भामध्ये हलक्या ते मध्यम स्वरूपाची सुरुवात झालेली आहे. संपूर्ण विदर्भात येत्या 2 दिवसामध्ये आपणाला पावसाची दाट शक्यता दिसून येत आहे. मान्सूनला सक्रिय वातावरण विदर्भामध्ये आहे. तसेच या मान्सूनला पोषक वातावरण मिळून विदर्भामध्ये पावसाला सुरुवात होऊ शकते. तसेच आज संपूर्ण महाराष्ट्र पावसाळी वातावरण आणि मान्सून व्यापलेला दिसून येत आहे. तसेच काही शेतकऱ्यांची विचारणा आहे की पाऊस कधी थांबेल, तर पाऊस येत्या 2 ते 3 दिवसामध्ये थोडीशी उघडीप देऊ शकतो. धन्यवाद. जय महाराष्ट्र, जय भारत.